बेलगाव बेलगावच्या पायथ्याशी माजी राष्ट्रपती पृथ्वीराज पाटील यांनी ती सुरू केली होती सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी गेल्या पाच ते सहा वर्षापासून रेल्वे मिल बंद आहे कामगारांना उपासनाची वेळ आली आणि त्या ठिकाणी माजी खासदार नवनीत राणा यांनी तत्कालीन केंद्रीय मंत्री स्मृती इराणी पियुष गोयल आणि विराज सिंह यांच्याकडे पाठपुरावा करून ती फिनिर्मी चालू करा या संदर्भात वारंवार बैठक घेतल्या मी स्वतः बैठक घेतल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना मुख्यमंत्री बैठक घेतल्या आता ज्या दिवसाआधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर उपस्थित बैठक घेऊन चंद्रा वस्त्रामध्ये मंदिर मार्गामध्ये अमरावती त्या ठिकाणी निर्णय झाला की वीस कोटी रुपये पिंडलेमीच्या कामगारांना धक्की द्यायचा आहे पिंडलेमी सुरू करायची आहे आणि इथे हजारो कामगार बेरोजगार आहेत त्यांच्या हाताला रोजगार द्यायचा आहे या सततेच्या पाठपुरावामुळं नवनिर्माणी केलेल्या पाठपुरावामुळं एक आमदार म्हणून मी केलेल्या पाठपुरावामुळं खऱ्या अर्थानं तिन्ही राज्य सरकारने चालवण्यासाठी घेण्यासंदर्भात केंद्राला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्र पाठवलं आणि त्या संदर्भात तयारीमध्ये बैठक सुद्धा झाली ती बैठक मी सुद्धा आणि आज आयत्या पिकाचा नागो हा हा प्रचूल आज त्या ठिकाणी सांगते की मी मला आव्हान आहे की गेल्या पाच वर्षाचा पाठवा माझी खासदारांनी केलेली केलेला पाठवा मी गेलेला पाठवा गिरणी खासदारांनी केलेला पाठवा जिथे मला तिथे तो तयार आहे आणि दूध पाणी पाणी करायला करा तयार आहे अचलपूर्व मतदारसंघामध्ये एक सुद्धा उद्योग గవర్నమెంట్ సీనియర్ కళ మేఘత్ అవును శాయ దాని మోడో ఆశ్వాసన దోగో అసలా ਜਾ ਸਰਾ ਆਪਣਾ ਅਸਲ ਮਤਲਬ ਸਮਝ ਕੇ ਕਾਹ ਤੋਂ ਰਵਾਨਾ ਨਹੀਂ ਕਾਹ ਤੋਂ ਚੱਲ ਕੇ ਨਹੀਂ ਕੇਂਦਰਾ ਦੀ ਸਬਸਿਡੀ ਨਾਲ ਨਹੀਂ ਤੇ ਖਾਲੀ ਕੋਈ ਨਾ ਪ੍ਰੋਜੈਕਟ ਮਤਲਬ ਨਾਲ ਕੇਂਦਰਾ ਦੀ ਰਾਜ ਦੀ ਸਬਸਿਡੀ ਖਾਲੀ ਪਰ ਸਗਰੇ ਉਹ ਤੋਂ ਬਣ ਜਾਏ ਮਾਨ ਯਾ ਸਿੱਚੀ ਨੌਕਰੀ ਕੀ ਅਚਲ ਨੂੰ ਮਤਲਬ ਸਮਝਣਾ ਮਾਇਦਰ ਹੈ ਪਰ ਰਾਜ ਦੇ ਚਾਹ ਨਹੀਂ ਭਾਗਾ ਮਤਲਬ ਸੁਦਾ ਮਾਇਦਰ ਜਾਈ ਰਹੀ ਹੈ ਇਹਾ ਸਤਾ ਪ੍ਰਯੋਗਤਾ ਸਾਡੀ ਸੁਦਾ ਵੈਸੀ ਜੀ ਕੋ ਇਹਨਾਂ ਦਾ ਪਾੜਾ ਸਾਡੀ ਪੈਸੇ ਕਿਤੋਂ एखाद्या निवडून येण्यासाठी पैसे है आज नोंदणी काळाच्या परावामध्ये सुद्धा माझ्याकडनं विरोधात करण्याचे पैसे मागितले होते ते आहे आणि त्याचा पूर्ण हिशोब अचलपूर्ण